श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, होळी म्हणजे भूताशनी पौर्णिमा. फाल्गुन पौर्णिमेला भूताशनी पौर्णिमा किंवा होळी पौर्णिमा असं देखील म्हणतात. 13 मार्च 2025 रोजी होळी पौर्णिमा आहे. या दिवशी आपण आपल्या अंगणामध्ये होळी पेटवतो. ह्या होळीमध्ये वर्षभर आपल्या जीवनातील ज्या नकारात्मक गोष्टी असतात, काही चुका असतील, वैगुण्य असेल, काही दोष असेल, वाईट प्रवृत्ती असेल, होळीमध्ये आपल्याला या सर्व गोष्टींचं दहन करायचं असतं. म्हणजेच वर्षभर आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता राहील. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही समस्या असतात. नोकरी, व्यवसाय, विवाह समस्या, संतती समस्या, घरामध्ये भांडणे असतील किंवा नकारात्मक शक्तीचा काही त्रास असेल, या सर्वांसाठी आपण होळीच्या दिवशी काही विशिष्ट उपाय करायचे आहेत. काही उपासना, मंत्र, जप आपल्याला करायचे आहेत. होळीच्या दिवशी विशेष करून भगवान शिवशंकरांचे अत्यंत महत्त्वाचे आणि प्रभावशाली आपल्याला उपाय करायचे आहेत. या उपायाने तुमच्या जीवनातील प्रत्येक संकट, दुःख नक्की दूर होणार, या होळीत दहन होणार. तर मैत्रिणींनो, होळीच्या दिवशी कोणतेही विशिष्ट उपाय करावेत हीच माहिती आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा आणि एक लाईकसुद्धा करा. होळीच्या दिवशी आपल्याला आपल्या जीवनातील या नकारात्मक गोष्टीची होळी करायची आहे. सोबत काही साधे सोपे उपाय आणि उपासना आपल्याला करायचे आहेत. यापैकी आपल्याला जेवढे उपाय शक्य होतील तेवढे आपण करा. वर्षभर आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहील, सुख समृद्धी राहील. पहिला उपाय श्रीकृष्ण उपासना. होळीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाची उपासना करणं अत्यंत प्रभावी मानलं जातं. या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी आपण भगवान श्रीकृष्णाची उपासना करा. यामध्ये आपल्या घरात देवघरामधील जी बाळकृष्णाची मूर्ती असते त्यावरती पुरुष सूक्त एक वेळा पठण करून अभिषेक अवश्य करा. पुरुष सूक्त तुम्हाला यूट्यूबवर मिळून जाईल. सोबत भगवान विष्णूचं कुठलंही स्तोत्र किंवा विष्णू सहस्रनाम स्तोत्र, त्या स्तोत्राचे पठण करा, श्रवण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान विष्णूच्या मंत्राचे 108 वेळा पठण करा किंवा व्यंकटेश स्तोत्र या स्तोत्राचं एक पठण करा. यापैकी आपल्याला जे स्तोत्र किंवा मंत्र पठण करता येईल होळीच्या दिवशी अवश्य करा किंवा श्रवण करा. दुसरा उपाय शिव उपासना. होळीच्या दिवशी आणि धुलिवंदनच्या दिवशी म्हणजेच होळीच्या दुसऱ्या दिवशी या दोन्ही दिवशी भगवान शिवाची उपासना करणं अत्यंत प्रभावी मानलं जातं. होळीच्या दिवशी संध्याकाळी ज्या वेळेला आपण होळी पेटवतो, होळी पेटवल्यानंतर घरामध्ये शिवलिंगावर अभिषेक, पंचामृत किंवा फक्त जलाने अभिषेक करायचा. अभिषेक झाल्यानंतर होळीची जी राख असते किंवा जे भस्म असतात ते शिवलिंगाला लावायचे, आपल्या स्वतःच्या कपाळाला लावायचं, घरातील सर्व सदस्यांना लावायचं. आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीचा म्हणजेच मुलगा असेल, मुलगी असेल, त्याचा विवाह जमत नसेल, त्यांनी स्वतः किंवा घरातील इतर सदस्यांनी त्यांच्यासाठी संकल्प करून एक सेवा अवश्य करावा.
अशा पद्धतीने शिवलिंगावरती अभिषेक करायचा, शिवलिंगाला भस्म लावायचा, आपल्या स्वतः कपाळाला लावायचा आणि सोबत भगवान शिवाचा मंत्र ओम नमो भगवते रुद्राय नमः या मंत्राचा 108 वेळा पठण करायचा. ज्यांना जमेल त्यांनी होळीच्या दिवशी संध्याकाळी अशा पद्धतीने उपाय करा, त्या व्यक्तीचा विवाह नक्की जमेल. आता हा उपाय तुम्हाला होळी दिवशी काही कारणाने नाही जमला तर धुलिवंदनच्या दिवशी आपण हीच सेवा करू शकता किंवा धुलिवंदनच्या दिवशी फक्त ओम नमो भगवते रुद्राय किंवा महामृत्युंजय मंत्राचे नक्की पठण करा. ही अत्यंत प्रभावी अशी उपासना आहे. ही उपासना केल्यानंतर विवाह समस्याचा निवारण व्हायला नक्की मदत होईल. तिसरी महत्त्वाची उपासना म्हणजे माता लक्ष्मीची उपासना. होळीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी आपल्याला माता लक्ष्मीची उपासना करायची आहे. यामध्ये प्रामुख्याने माता लक्ष्मीचे कुठलेही स्तोत्र श्रीसूक्त आपण पठण करा किंवा महालक्ष्मी अष्टकाचे 11 पाठ करावेत. कर्जबाजारी झाला असाल, कर्जातून मार्ग निघत नसेल अशा व्यक्तींनी लक्ष्मी नरसिंह स्तोत्रम या दिवशी अवश्य पठण करा. सोबत माता लक्ष्मीचा कुठलाही मंत्र किंवा ओम श्रीम नमः या मंत्राचं पठण करा. 108 वेळा या मंत्र अवश्य पठण करा. ही उपासना, हे मंत्र पठण केल्याने वर्षभर आपल्या घरामध्ये आवक वाढेल. आपल्या ज्या काही आर्थिक समस्या असतील त्या नक्की दूर होतील. तुम्हाला श्रद्धा आणि विश्वास खूप महत्त्वाचा आहे. होळीच्या दिवशी आपल्याला ही उपासना करायची आहे. सकाळी किंवा करा किंवा संध्याकाळी करा. चौथा महत्त्वाचा उपाय म्हणजे होळीच्या दिवशी सकाळी आपला घराचा जो मुख्य दरवाजा असतो, उंबरठा असतो, त्या दोन्हीचीही आपल्याला पूजा करायची आहे. उंबरठ्याची पूजा करताना उंबऱ्याला हळद आणि गोमूत्र आणि शुद्ध जल एकत्र करून त्यातील दरवाजाला लावायचे आहे. आपला जो दरवाजा असतो तो स्वच्छ करायचा. दोन्हीचीही हळद कुंकू अक्षता फुल वाहून पूजा करायची. होळीच्या दिवशी सकाळी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि म्हणून या दिवशी माता लक्ष्मीचे स्वागत करायचे. हा उपाय केल्यानंतर वर्षभर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहील. आपोआपच मग आपल्यात आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होईल. पाचवा महत्त्वाचा उपाय ग्रहदोष. बऱ्याच वेळा कुंडलीमध्ये दोष असतो किंवा जे चालू ग्रहमान असतं त्यामुळे ग्रहपीडा असतात. आपली जे काम असतात त्यामध्ये अडथळे निर्माण होतात, होणारी कामे होत नाहीत. त्यासाठी होळीच्या दिवशी आपल्याला नवग्रह स्तोत्राचे पठण करायचे आहे. संध्याकाळी करा किंवा सकाळी करा नवग्रह स्तोत्र. तसेच या व्हिडिओमध्ये मी जेवढे स्तोत्र मंत्र सांगितले आहे ते तुम्हाला यूट्यूबवरती सर्च केल्यानंतर मिळून जातील. नवग्रह स्तोत्राचं या दिवशी एक वेळा किंवा 11 वेळा पठण केले तर अतिउत्तम. अवश्य पठण करा. हा एक प्रभावी उपाय आहे. होळीच्या दिवशी नवग्रह स्तोत्राचे पठण जर आपण केले तर ग्रहबाधा कमी होते आणि मग आपल्या कामातील कुठलेही काम असेल, विवाह समस्या असेल, नोकरी व्यवसायात अडथळे असतील किंवा कोर्ट कचेरीचे काम असेल, यामध्ये अडथळे दूर होऊन आपलं काम पूर्णत्वाला जाईल.
पुढचा सहावा उपाय, होळीच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला आपण होळी पेटवतो. होळी शांत झाल्यानंतर जी राख असते ती राख घरी आणावी. एका लाल कपड्यामध्ये ही राख बांधायची आणि ही राखेची पोटली आपल्या घरामध्ये, व्यवसायामध्ये कुठेही तुमची तिजोरी असेल तिथे ठेवून द्या. असे केल्यानंतर वर्षभर तसेच कायम आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची आवक वाढेल, माता लक्ष्मी स्थिर होईल, आर्थिक समस्या कमी होण्यास मदत मिळेल. आपल्या घरातील लहान मुलांचं विशेषतः आरोग्य चांगलं राहण्यासाठी, नजरबाधा किंवा वाईट नजरेपासून त्यांचे संरक्षण होण्यासाठी ही जी राख असते यातील थोडी राख आपल्या घरामध्ये चौफेर पसरून टाकायची. आपल्या घराच्या बाहेर आजूबाजूला पसरून टाका. असे केल्याने आपल्या घरातील वास्तुदोष नष्ट होतात. आपल्या घराचं सर्व प्रकारच्या ज्या नकारात्मक ऊर्जा बाधा असतात, शक्तीपासून, वाईट शक्तीपासून संरक्षण होतं. पुढची उपासना आहे हनुमंताची सेवा. आपल्याला आपल्या जीवनामध्ये शत्रू पीडापासून त्रास असेल, त्या आपल्या जवळच्याच व्यक्ती असतील, कुटुंबातील व्यक्ती असतील, बाहेरच्या असतील, नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी जर आपल्याला शत्रू पीडेचा त्रास होत असेल, तिथे शत्रू असतील किंवा कोर्ट कचेरीचा वाद सुरू असेल, अशा सर्व कामामध्ये यश मिळवण्यासाठी होळीपासून हनुमान जयंतीपर्यंत आपल्याला हनुमंताची सेवा करायची आहे. 12 एप्रिल रोजीपासून हनुमान जयंती आहे. होळीपासून म्हणजे 13 मार्च ते 12 एप्रिल दरम्यान आपल्याला हनुमानाची ही सेवा करायची आहे. होळी ते हनुमान जयंती हा साधारण 1 महिन्याचा काळ आहे. या काळात मारुतीरायाची सेवा आपण अवश्य करा. सेवा म्हणजे काय करायचे? हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्राचं रोज एक वेळा पठण करा, श्रवण करा. हनुमान वडवानर स्तोत्र या स्तोत्राचं रोज एक वेळा पठण अवश्य करा. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. आणि श्री हनुमान मंत्र ओम हनुमते नमः या मंत्राचा 108 वेळा रोज पठण करा. संपूर्ण महिनाभर आपल्याला ही सेवा करायची आहे. हनुमान वडवानर स्तोत्र या स्तोत्राचं आपण रोज एक वेळा पठण करावं. सकाळी करा, संध्याकाळी करा. कारण हनुमान हे भगवान शिवशंकरांचाच एक अवतार, एक अंश आहे. म्हणून तुम्हाला ही सेवा अत्यंत प्रभावी अशी उपयोगी पडणार आहे. तुम्हाला जसं जमेल, जसं शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. यामध्ये कुठलाही नियम नाही. अत्यंत प्रभावी उपाय आणि उपासना आहे, आपण नक्की करा. पुढील महत्त्वाचा उपाय, होळीच्या दिवशी शक्य झाल्यास या दिवशी आवर्जून दानधर्म करा. कुठल्याही गरजू व्यक्तीला किंवा गरिबांना नक्की दान करा. मग ते अन्नदान असो, वस्त्रदान असो, शक्य होईल तुमच्या यथाशक्तीने तुम्ही दानधर्म करा. कुठल्याही स्वरूपातील दान करा. अन्नदान केलं तर खूप छान. तर गरिबांना, याचक असतील, भिकारी असतील यांना होळीच्या दिवशी आपण नक्की दान करा.
पुढील उपाय, होळीच्या दिवशी होळीचं दहन केलं जातं, होळी पेटवली जाते. तुमची सर्व पूजाविधी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस ती राख पूर्ण विझली जाते ती राख घरी आणावी, 2-3 वेळा चाळून घ्यावी, त्याचा भस्म तयार करावा. दुपारी 12 ते 1 दरम्यान भगवान शिवाला समर्पित करून त्या भस्माला उचलून आणून त्यामध्ये तूप मिसळून प्रत्येक घरातील प्रत्येक व्यक्ती मस्तकावर तिलक लावतो. तो व्यक्ती आयुष्यामध्ये कधीच हरणार नाही, जिंदगीमध्ये कधीच हरू शकणार नाही, तो व्यक्ती सदा विजय प्राप्त करणार असा भगवान शिवाचा आशीर्वाद त्याच्या डोक्यावरती असणार आहे. शिवमहापुराण कथेत असे म्हटले आहे, तो भस्म विजेता प्रदान करत असते. तुम्हाला कोणाच्या समोर हात जोडायचे नाहीत, कोणासमोर रडगाणे सांगायचे नाही, केवळ तो भस्म प्रत्येक कार्य करायला जाताना तुमच्या मस्तकावरती लावायचे आहे. ज्या व्यक्तीकडून तुमचे काम करून घ्यायचं आहे तो तिलक लावून त्या व्यक्तीसमोर जावे, ते तुमचे काम नक्की पूर्ण होणार. पुढचा उपाय, होळीच्या दिवशी एक लोटा जल, त्यामध्ये अत्तर टाकून पिंपळाच्या झाडाखाली ते जल पिंपळेश्वर महादेव या नामाचे स्मरण करत अर्पण करा. अर्पण केल्यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करा आणि ते जल थोडेसे घेऊन घरी यावे. घरी आल्यानंतर तुम्हाला कुठलाही आजार असू द्या, मग हात दुखत असेल, हाताची नस दबली असेल, डोकं दुखत असेल, पाय दुखत असेल, गुडघे दुखत असतील तर तुम्हाला थोडंसं अत्तराचं जे जल आहे ते पिंपळेश्वर महादेवाचे स्मरण करत त्या ठिकाणी शिंपडायचे आहे. बघा, 2-3 म्हणजे ज्या ठिकाणी तुमचं दुखत आहे त्या ठिकाणी ते जल लावायचे आहे. पिंपळेश्वर महादेवाचे स्मरण करत ते जल लावायचे आहे. बघा, 2-3 दिवसात तुम्हाला आराम मिळायला चालू होईल. पुढचा उपाय आहे, होळीच्या दिवशी एक लोटा जलामध्ये लाल चंदन घासून टाकावे. त्या जलाने बेलपत्राच्या बुडामध्ये सिंचन करावे. ते भरलेला तांब्या म्हणजे जल आपल्याला पूर्ण अर्पण न करता फक्त बेलपत्राच्या बुडामध्ये सिंचन करायचे आहे. तुम्हाला कितीही कठीणातील कठीण संकट असो, कितीही कठीण परिस्थिती असो, त्यातून भगवान भोलेनाथ बाहेर पडण्यासाठी नक्की मार्ग दाखवतील. तसेच माता लक्ष्मी सदैव तुमच्या घरामध्ये वास करेल. धनासंबंधित सर्व समस्या दूर होतील. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करायला विसरू नका. यामध्ये आपण कुठेही अंधश्रद्धा पसरवत नाही, तर आपण ही शिवपुराणातील तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. यामुळे भगवान शिवाचा तर तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होणारच आहे, पण जीवनातील सर्व संकट दुःख भगवान शिव तुमचे दूर करणार आहेत. म्हणून हा उपाय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करून हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.